नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासामध्ये आपण पाहिलं होतं Natural Resources या भागामध्ये आपण एअर पाहिलेला आहे आणि आपण सध्या पाहत आहोत इयत्ता सहावीच्या सायन्स या विषयामधील हा जो पहिला चॅप्टर आहे स्टेट बोर्डचा तो पाहत आहोत. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला एक मिनिटाची रिव्हिजन करूयात काय काय पाहिलं होतं. तर त्यामध्ये आपण Natural Resources कशाला म्हणायचं हे आपण पाहिलेलं आहे. Natural Resources जनरली कोणते असतात, एअर, वॉटर, लँड हे पाहिलेलं आहे. त्यासोबतच जे बायोस्फेअरचे जे थ्री स्फेअर आहेत, ॲटमॉस्फेअर, हायड्रोस्फेअर अँड लिथोस्फेअर, हे देखील आपण पाहिलेले आहेत. त्यासोबतच आपण हे देखील पाहिलेलं आहे की ॲटमॉस्फेअरचे जे लेअर आहेत त्यामध्ये मग ट्रोपोस्फेअर, स्ट्रॅटोस्फेअर, आपण मेझोस्फेअर आहे, आयोनोस्फेअर आहे आणि त्यानंतर एक्झोस्फेअर आहे, हे देखील कालच्या तासामध्ये पाहिलेलं होतं. तसंच आपण हे देखील पाहिलेलं आहे की हायड्रोस्फेअर म्हणजे जो अर्थवरचा जो वॉटरचा पार्ट आहे तो हायड्रोस्फेअर असेल. लिथोस्फेअर कोणाला म्हणायचं तर जो जमिनीचा जो पार्ट असेल तर तो लिथोस्फेअरमध्ये येतो आणि त्यानंतर ॲटमॉस्फिअर म्हणजे तो एअरचा पार्ट असेल. यासोबतच आपण प्रपोर्शन पाहिलं होतं लँड अँड वॉटरचं अर्थवरती, तर ते सेवन्टी वन पर्सेंट वॉटर आहे आणि लँड ही ट्वेंटी नाईन पर्सेंट आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्यासोबतच मग पहिला आपण नॅचरल रिसोर्स पाहत असताना एअर पाहिलेला आहे. तर एअरमध्ये मग नेमकं कशा एअर कशाला म्हणायचं, त्यानंतर एअरचे कंपोनंट्स काय काय आहेत, हे कंपोनंट्स या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये nitrogen, oxygen, carbon dioxide, six inert gases, nitrogen dioxide, sulphur dioxide, water vapours and dust particles. तर हे सगळे आपण या ठिकाणी मागच्या तासामध्ये पाहिलेले होते. त्यानंतर यांचं लेअर कोणत्या लेअरमध्ये किती प्रमाण आहे त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं होतं की ट्रोपोस्फेअर जे आहे त्यामध्ये एटी पर्सेंट हे पूर्ण मास आहे ऑल गॅसेसचं जवळपास, आणि उरलेलं जे काही आहे नाईन्टीन पर्सेंट तर ते स्ट्रॅटोस्फेअरमध्ये आहे आणि मग त्यापेक्षा वरचा जो उर्वरित वन पर्सेंट असेल तर तो या ठिकाणी आपण पाहिलेला आहे की तो मग मेसोस्फेअरच्या वरती पाहायला मिळेल. त्यानंतर आपण एअर कशाला म्हणायचं त्याचे क म्हणजे कन्स्टिट्युएंट्स आपण पाहिलेले आहेत. त्यासोबतच जे गॅसेसचं प्रपोर्शन आहे ते प्रपोर्शन या ठिकाणी आपण पाहिलं होतं एअर एअरमध्ये. तर ते नायट्रोजन हा सेवन्टी वर seventy one per seventy eight percent आहे, ऑक्सिजन हा ट्वेंटी वन पर्सेंट आहे, argon is zero point nine and carbon dioxide zero point zero three. त्यासोबतच अदर कन्स्टिट्युएंट्स जे आहेत एअर हे आपण zero point zero seven percent पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये आपण काही गॅसेसचं युजेस पाहिले होते. नायट्रोजन हे प्रोटीन्स बिल्ड करण्यासाठी यूज होतात, त्यासोबतच अमोनिया आणि air tight packaging of foodstuffs याच्यामध्ये यूज होताना पाहायला मिळतात. ऑक्सिजन हा आपल्याला रेस्पिरेशन आणि कंबशनसाठी पाहायला मिळतो. कार्बन डायऑक्साईड जो आहे तर तो प्लांट्स त्याचा यूज फोटोसिंथेसिससाठी करत असतात, म्हणजे फूड प्रोड्युसिंगसाठी. आणि कार्बन डायऑक्साईड हा फायर एक्सटिंग्विशरमध्ये यूज होताना पाहायला मिळतो. अर्गॉन आपण इलेक्ट्रिक बल्ब्समध्ये पाहिलेला आहे. त्यासोबत हेलियम हा ऑब्टेनिंग लो टेम्परेचर आणि ज्या काही लिफ्ट आहेत एअरशिप्समधल्या त्या जनरेट करण्यासाठी देखील याचा वापर होतो. निऑन, निऑनचा वापर आपण decorative lights and street lighting यासाठी केला म्हणजे पाहिलेला आहे. त्यासोबतच क्रिप्टॉनचा फ्लुरोसंट ट्यूब्स आणि झेनॉन याचा वापर आपण फ्लॅश फोटोग्राफीमध्ये पाहिलेला आहे. म्हणजे हे सगळ्यात मग आता त्यानंतर आपण हे देखील पाहिलेलं आहे की ॲटमॉस्फिअर हे खूप एक इम्पॉर्टंट फिल्टर आहे, जे की ज्याच्यामध्ये आपल्याला सांगता येतं की पृथ्वीवर येणारे जे हार्मफुल अल्ट्राव्हायोलेट रेज असतात किंवा इतर काही गोष्टी आहेत त्यांना ॲब्झॉर्ब करण्याची ताकद त्या आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये आहे. त्यामध्ये मग प्रामुख्याने जर पाहिलं तर ओझोन नावाचा गॅस आपल्याला पाहायला मिळतो. तर तसा तशा पद्धतीचे जे हार्मफुल एलिमेंट्स जे असतात अर्थवर येणारे, तर त्या ॲटमॉस्फिअर काय करत नाही, येऊ देत नाही. ते आपले एक महत्त्वाचं आणि खूप मोलाचं असं एक ते इम्पॉर्टंट फिल्टर आपल्याला पाहायला मिळत असतं. मग ॲटमॉस्फिअरमध्ये काय काय पाहायला मिळतं? फ्लॉग फॉग आहे, क्लाउड्स असतात, स्नो आहे, रेन आहे, हे देखील आहेत पाहिलेले आहेत आपण त्या दिवशी. तर आजच्या तासामध्ये आपण एअर पोल्युशन घेऊन आपण पुढचा एक Natural Resource आपण या ठिकाणी घेऊयात. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एअर पोल्युशन, एअर पोल्युशन म्हणजे काय म्हणत असतो आपण त्याला थोडक्यात हवा प्रदूषण, बरोबर. तर हे हवा प्रदूषण जे आहे तर हे हवा प्रदूषण होऊ नये किंवा त्याला वायू प्रदूषण देखील आपण म्हणत असतो. आता हे जे वायू प्रदूषण आहे हे वायू प्रदूषण आपल्याला माहिती आहे, इतर जे काही आता समजा असणारे वाहनं आहेत किंवा इतर जे काही हवेमध्ये हार्मफुल गॅसेस मिक्स होत असतात, तर ह्या सगळ्यांमुळे काय होत असतं की हे आपल्याला पाहायला मिळत असतं. तर पाहूयात मग आता line to line. All the above picture, मग हे पिक्चर बघा, हे पिक्चर बघा किंवा हे बघा, हे यांच्यामुळे काय होत असतं की आपल्याला सांगता येत असतं की हे जे एअर पोल्युशन आहे हे जास्तीत जास्त पाहायला मिळत असतं. What is the similarity in the three pictures below? काय सिमिलॅरिटी आहे? तर या तिन्हीमधून बघा, इथं जर आपण पाहिलं तर हे इंडस्ट्रीज आहेत, त्यातला निघणारा हा हार्मफुल स्मोक आहे, धूर जो आहे तो पाहायला मिळतो. इथे वाहनांमधून निघणारा, व्हेकल्स जे मधून जे निघणारा स्मोक आहे तर तो इथं या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्यानंतर इकडे बघा, जे की समजा फॉरेस्ट फायर म्हणजे इथं वनवे आपण म्हणत असतो, जंगल पेटलेलं आहे आणि त्याच्यामधून हा जो निघणारा हार्मफुल जो काही धूम धूर आहे तर तो धूर म्हणजे यासाठी खूप हानिकारक आहे. एअर पोल्युशन करण्यासाठी ते एक महत्त्वपूर्ण कारण आहे. तर बघूयात मग, all the above picture show picture show large scale emission. Emission म्हणजे बाहेर पडणे, of smoke through the different agencies. आता हे वेगवेगळे इथून हे बघा, वेगवेगळे एजन्सीचा अर्थ इथे या ठिकाणी वेगवेगळे जे ठिकाणं आहेत ते, this smoke directly mix with the atmosphere, disturbing the balance between the constituents of air. So this is called as the air pollution. मग एअर पोल्युशन काय असेल, मग एअर पोल्युशन काय आहे हे आपल्याला सांगता येत असतं. The contamination of the air, म्हणजे आपण ही डेफिनेशन तयार करू शकतो. The contamination of air by harmful or toxic substances is called as air pollution असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ती डेफिनेशन तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर बघा आपल्याला पुढे सांगता येतं की या ठिकाणी harmful gases are given out through combustion of fuels in vehicles and in big industries and also through incomplete combustion of fuels. बघा, इनकम्प्लीट कंबशन ऑफ फ्युल हे खूप हार्मफुल असतं बघा. त्याच्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड जो आहे तर तो त्या ठिकाणी तयार होतो आणि त्याचं रिझल्ट जर आपण पाहिलं तर air pollution day by day हे वाढत चाललेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. मग बघा या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की कार्बन मोनॉक्साईड सारखे हार्मफुल सबस्टन्स या ठिकाणी म्हणजे वाहनाचा जो इन इनकम्प्लीट कंबशन होतं त्या धुर पुरेसा निघ जळत जळत नाही आणि त्यामधून मग ते बाहेर पडताना पाहायला मिळतं. Harmful substances released in air through combustion of fuels. कोणते कोणते हार्मफुल सबस्टन्स आहेत त्यामध्ये मग आपण जर पाहिलं तर nitrogen dioxide, carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, soot. Soot म्हणजे काय असते, याला आपण काजळी म्हणत असतो. म्हणजे नेमकं काय असते हे, तर सूट जी असते, तुम्ही जर वाहनांचं सायलेन्सर पाहिलं, सायलेन्सरमध्ये एक आपण काय करू बघा, एक छोटंसं आतमध्ये त्या होलमध्ये थोडंसं बोट फिरवून बघा तर हाताला तुमच्या काजळी लागलेली पाहायला मिळते. म्हणजे एक ब्लॅक कलरचा एक सबस्टन्स तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. मग तो जो काही पदार्थ आहे तर तो सबस्टन्स म्हणजे सूट असतो. आपल्या घरातली चूल बघा, चूल म्हणजे हे झाल्यानंतर सुद्धा आपल्याला पाहायला मिळते तिथं थोडीशी चुलीवर काजळी आलेली असते, हे आपल्याला सांगता येत असतं. तर मग याला आपण थोडक्यात सूट असं या ठिकाणी म्हणत असतो. त्यासोबतच आता पुढे बघा या ठिकाणी मग आपल्याला सांगता येतं ozone layer the protective shield. आता मी ओझोन लेअर मगाही ओझोन लेअरविषयी सांगितलेलं आहे. तर त्याचा जो काही मॉलिक्युलर म्हणजे फॉर्म्युला आहे तो ओ थ्री आपल्याला पाहायला मिळतो. तर ओ टू म्हणजे ऑक्सिजन असतो आणि ओ थ्री म्हणजे हा ओझोन असतो, हे लक्षात घ्या. हे दोन्ही ऑक्सिजनच आहेत, परंतु फक्त एक ॲटम वाढल्यामुळे काय होत असतं की त्याचं म्हणजे सबस्टन्स चेंज होत असतो, पदार्थ बदलत असतो. दोन्हीही गॅस आहेत. There is a layer of ozone gas in the lower part of the stratosphere. Stratosphere आपल्या सर्वांना माहिती आहे. स्ट्रॅटोस्फिअरच्या लोअर पार्टला काय आहे तर ओझोन लेअर पाहायला मिळेल. Ozone gas is not directly useful for the survival of living things. म्हणजे व्यक्तीसाठी किंवा सजीवांसाठी डायरेक्ट जसं ऑक्सिजन यूज होतो तसा ओझोन लेअर यूज होत नाही. Yet it is very important for living things. पण तरीसुद्धा तो खूप महत्त्वाचा आहे. To have this layer of ozone at high altitude around the earth. म्हणजे पृथ्वीपासून उंचवर जो आपल्याला पाहायला मिळतो तर तो त्याचा लेख थर पाहायला मिळेल. The ultraviolet rays coming from the sun are very harmful for living things. Ultraviolet rays जे आहेत तर हे जे अर्थवरती येत असतात सनपासूनचे, तर ते काय केले जातात, the ozone gas absorb these rays, यांना ॲब्झॉर्ब करत असतो. As a result life on the earth is protected. आणि मग त्यामुळे तर आपली जे पृथ्वीवरले जे सजीव आहेत ते काय होतात, ते पृथ्वीवरले सजीव वाचू शकतात किंवा वाचतात. आता आपण जर पाहिलं, the ozone layer is destroyed if chemical gases like carbon tetrachloride or the cla or the chlorofluorocarbons used, त्याला आपण थोडक्यात सी एफ सी असं म्हणत असतो या क्लोरोफ्लोरोकार्बन्सला. आणि यामध्ये मग आपल्याला सांगता येतं की <clears throat> बघा, युज्ड इन एअर कंडिशनर, म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये रेफ्रिजरेटर किंवा ए सी वगैरे असतात त्याच्यामध्ये हे गॅसेस हार्मफुल आहेत आणि ते गॅसेस त्या गॅसेसमुळे काय होऊ शकतं, ओझोन लेअर कमी होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की आपण जो अंटार्क्टिका नावाचा जो काही तिथं खंड आहे त्या ठिकाणी एक आपण म्हणत असतो की बाबा भगदाड पडले, मग कशाचं भगदाड असेल तर तिथं जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत तर तिथे डायरेक्ट तिथं ओझोन लेअरला काय झालेलं आहे त्या ठिकाणी एक छेद गेलेला आहे आणि तिथून जे रेज आहेत ते हार्मफुल रेज डायरेक्ट त्या ठिकाणी पडताना पाहायला मिळतात. आता यामध्ये <coughs> the sixteenth September is celebrated as ozone protection day. बघा, सोळा सप्टेंबर हा होमे डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक एक्झाम किंवा सिमीर सी व्ही रमन सी व्ही रमन या देखील एक्झाममध्ये आपल्याला हे असे प्रश्न ऑब्जेक्टिव्हमध्ये पाहायला मिळतात की त्या ठिकाणी विचारलं जातं की ozone sorry ozone protection day कधी आहे, तो सोळा सप्टेंबरला आहे हे आपल्याला सांगता येतं. All over the world to make everyone aware of the importance of ozone. ओझोनचं महत्त्व समजण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो सिक्स्टीन्थ ऑफ सप्टेंबर.
In metropolitan metropolitan cities like Mumbai, Pune and Nag or Nagpur, boards are display at places of heavy traffic to show the proportion of the various constituents of the air at that place. बघ, या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की मेट्रोपॉलिटन ज्या सिटी आहेत मोठमोठ्याल्या, तर त्यांच्यामध्ये काही बोर्ड्स असे लावलेले आहेत की त्या ठिकाणी जे काही एअरचे जे काही कन्स्टिट्युएंट्स आहेत, तर त्यांचे प्रपोर्शन त्या ठिकाणी इथं पा म्हणजे दाखवणारे बोर्ड्स आहेत. Due to these boards we can see the amount of harmful elements in the air. मग जे हार्मफुल एलिमेंट्स आहेत, इथं बघा, आपल्याला इथं पाहायला मिळेल ओझोन, कार्बन मोनॉक्साईड. म्हणजे या पद्धतीने जर आपण नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येत आहे ते की ते कशा पद्धतीनं दिलेले आहे. असे मोठ्या मोठ्या सिटीमध्ये पाहायला मिळतं आपल्याला. त्यानंतर इथं एक यूज your brain पॉवरमध्ये विचारले, what would have happen if there were no air on the earth? पृथ्वीवर जर अर्थ म्हणजे अर्थवरती जर एअर नसते तर काय झालं असतं असं विचारलं, काय घडलं असतं? तर मग आपल्याला माहिती आहे, सजीवच राहिले नसते म्हणून. ठीक आहे. तर मग आज आपण आता पुढचा जो नॅचरल रिसोर्स आहे तो म्हणजे वॉटर, तो या ठिकाणी पाहूयात. तर बघा, आपल्याला सांगता येतं, observe how much water is used and for what purposes it is used in your house for a whole day. वेगवेगळे आहेत, त्याचा आपल्याला इथं या ठिकाणी रेकॉर्ड करायचं आहे. सांगितलेलं आहे की इथं बाथ म्हणजे आंघोळीला किती लागतं लिटरमध्ये, त्यानंतर brushing teeth, washing clothes and utensils, भांडे घासायला आणि कपडे धुवायला किती पाणी लागतं, मॉपिंग the floor, फरशी पुसायला, ड्रिंकिंग पिण्यासाठी किती लागतं, कुकिंगसाठी किती लागतं आणि टोटल किती यूज होतो वॉटरचा आपल्याकडून. हे प्रत्येकाचं वेगवेगळं येऊ शकतं आणि प्रत्येकानं, प्रत्येक विद्यार्थ्यानं हे आपलं आपलं स्वतःचं लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येतं, you will see that it is almost impossible for us to spend even a single day without water. आपल्याला सांगता येतं की म्हणजे एकही दिवस आपला पूर्ण बिना पाण्याचा जाऊ शकत नाही. We need to drink three to four liters of water every day. कमीत कमी एका दिवसाला आपण तीन ते चार लिटर पाणी आपण आपल्या शरीराला गरज असते. थोडं जास्त पिलं तर उत्तमच आहे. पाच लिटर प्यायला आपल्याला हरकत नाही. Our bodily functions run smoothly. यामुळे काय होत असतं की आपली बॉडी जी आहे तिचं कार्य काय, तिची स्मूथली कार्य करत असते. म्हणजे वेगवेगळ्या ज्या सिस्टम आहेत बॉडीमधल्या त्या प्रॉपर काम करतात. Other living things also require water, although the amount of water they need may vary according to size of their body. म्हणजे प्रत्येकाला आपल्या आपल्या बॉडीच्या साईजनुसार पाणी लागतंय, कुणाला कमी लागेल, कोणाला जास्त लागेल, हे त्यांच्या आकारावर, बॉडीच्या साईजवर ते समजत असतं, बॉडी कशी आहे. Thus we see that water is very important. आणि मग हे आपण पाहतोय की पाणी किती महत्त्वाचं आहे. If hydrogen gas burns in air, hydrogen gas जर हा बर्न झाला, it combines with oxygen and water is form. तर ही एक केमिकल रिॲक्शन आहे, लक्षात घ्या. यामध्ये आपल्याला सांगता येतं की हायड्रोजन गॅस जो आहे एच टू, हा जर समजा हवेमध्ये बर्न झाला तर तो काय होतो, ऑक्सिजनसोबत मिक्स होतो, म्हणजे त्याची कंबाईन होतो, रिॲक्शन होते ओ टू सोबत आणि तयार होताना काय पाहायला मिळतो, एच टू ओ पाहायला मिळतो, म्हणजे वॉटर पाहायला मिळत असतं. तर केमिकल रिॲक्शन आहे, पुढे पुढे गेल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. त्यानंतर we have learned about characteristics of water, हे माहिती आपल्याला सगळ्यांना सांगायची गरज नाही आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर बघा या ठिकाणी इथं observe and discuss ground water, ice and water in other forms and water available for drinking. म्हणजे इथं काय दिलेलं आहे तर हे आपल्याला या ठिकाणी distribution of water on the earth, म्हणजे पाण्याचं जे काही वितरण या ठिकाणी पृथ्वीवर कसं आहे. तर इथं बघा आपल्याला सांगता येतं की समुद्राचं पाणी हे सीज अँड ओशनचं वॉटर हे नाईंटी सेवन पर्सेंट आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर ड्रिंकिंग वॉटर जे आहे तर ते आपल्याला केवळ आणि केवळ किती आहे तर ते आहे झिरो पॉईंट थ्री पर्सेंट, हे लक्षात राहू द्यायचं आहे. आणि मग हे जे ग्राउंड वॉटर जे आपण म्हणत असतो ना, ice water, water in the form of ice, म्हणजे बर्फाच्या स्वरूपात असलेलं पाणी हे टू पॉईंट सेवन आहे, म्हणजे टोटल वॉटर हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी त्याचं डिस्ट्रीब्युशन पाहिलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला सांगता येतं in nature water occurs in three states. तीन स्टेटमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात, त्यामध्ये सॉलिड, लिक्विड अँड गॅस, बरोबर. मग many substances readily dissolve in water, त्यामुळे म्हणजे आपण पाहिलं भरपूर पदार्थ पाण्यात डिझॉल्व्ह होतात, त्यामुळे त्याला आपण युनिव्हर्सल सॉल्व्हंट असं म्हणत असतो. लक्षात घ्या वॉटरला. The blood of animals and the sap in plant plants contain a very high proportion of water. आता प्राण्यांचं रक्त आणि सॅप असतं बघा, सॅप म्हणजे काय असतं थोडक्यात, जर आपण वनस्पती वनस्पतीला जर थोडं आतमध्ये छेडलं म्हणजे थोडं का खोडावर त्याच्या जर मारलं तर त्याच्यातून ओलसरपणा बाहेर येतो, तर तो ओला तो ओला ओलसरपणा म्हणजे तो थोडक्यात एक सॅप आपण त्याला म्हणत असतो. No living thing can survive without water, म्हणजे पाण्याशिवाय सजीव जगू शकत नाही. म्हणून मग आपण पाण्याला म्हणत असतो वॉटर is life. हे लक्षात राहू द्यायचं आहे. Okay, now we cannot use all the water on the earth because sea water is salty. Some water is in the frozen state. आपण पाहिले नाईंटी सेवन पर्सेंट वॉटर हे सॉल्टी आहे, two point seven percent water हे फ्रोझन स्टेटमध्ये आहे. A very small quantity of water is available for drinking, that is zero point three percent. आणि मग yet it is enough for all living things. तरीसुद्धा ते म्हणजे पुरेसं आहे एवढे सजीव असताना सुद्धा. परंतु आपण सर्वांनी पाणी हे आपण व्यवस्थितरित्या जोगतीनं वापरलं पाहिजे, पाण्याची काटकसर केली पाहिजे. या ठिकाणी इथं विचारलेलं आहे, in what ways is the water in the seas and ocean useful even though it is salty. तरी देखील कोणत्या प्रमाणात किंवा कश कोणत्या मार्गाने ते सॉल्टी असलं तरी त्याचा वापर होऊ शकतो का? तर हे होतो वापर त्याचा. त्यामध्ये आपल्याला पुढे त्याचे वापर म्हणजे सॉल्ट्स तयार करण्यासाठी होतो. त्यासोबतच आपल्याला आणखी त्याचे भरपूर प्रमाणामध्ये युजेस पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे आहे आता for which purposes water is being used. कोणत्या कारणासाठी पाणी यूज केलं जाऊ शकतं? तो बघा या ठिकाणी we get water water from natural sources. बघा इथं स्ट्रीम्स आहे, rivers, pond, springs and lakes. हे पाहिलं. Man also digs wells and borewells to lift ground water. आपल्याला जनरली पाणी हे झऱ्यातून, नदीतून किंवा तळ्यातून, त्यानंतर स्प्रिंग्स ओहोळ म्हणतो आपण, लेक सरोवर म्हणतो, तर यांच्यामधून पाहायला मिळतं. पण माणसानं आणखी ग्राउंड वॉटरसुद्धा बाहेर काढण्यासाठी वेल तयार केल्या, विहिरी बांधलेल्या आहेत, बोरवेल्स आहेत. अपार्ट फ्रॉम this is, याच्याशिवाय अजून man has also constructed bunds, bunds घातलेले आहेत बघा, बंड म्हणतो आपण त्याला, डॅम्स, धरणं तयार केलेत नदीवरती. Due to the uncontrolled use of water for increasing population, industry and farming, it is now in short supply. म्हणजे इतका सगळा अनकंट्रोल्ड वापर व्हायला लागलेला पाण्याचा. एक तर लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि इंडस्ट्री, कारखान्यांची संख्या वाढते, शेतीलाही पाणी लागतंय. मग ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यामुळे काय झालेलं आहे, पाण्याचा सप्लाय कमी पडत आहे. Water scarcity has become a serious problem. पाणी टंचाई म्हणतो आपण त्याला, की ते खूप एक प्रश्न निर्माण झालेला आहे. Do other living things use water like we do? आपल्यासारखं इतर सुद्धा वापरतात का? तर सेम तसं सांगता येणार नाही. प्रत्येकाचं पाण्याची नीड वेगळी आहे. We use water in large quantities, परंतु बाकी बाकीचे पाणी इतके वापरत नाहीत. जसे की माणूस कशालाही पाणी वापरतो. We have learned that water on the earth is regulated through the water cycle. Water सायकलमुळे तरी पाणी परत परत आपल्याला अर्थवरती पाहायला मिळतं. The water vapour formed from the oceans is the Main source आपल्याला सांगतात of water in the water cycle gets converted into rain and fresh water sources on the earth. आणि मग आपल्याला आपण जे मगाचा आपला वरचा प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळतंय आणखी एक, म्हणजे त्या ठिकाणी काय होतंय की समुद्राचं पाणी वॉटर वेपर्स म्हणजे वॉटर सायकलसाठी खूप महत्त्वाचं ठरत आहे. मग always remember, use water sparingly. आपण पाणी काय केलं पाहिजे? काटकसरीनं वापरलं पाहिजे. Block water, let it percolate, म्हणजे आपण पाणी अडवलं पाहिजे आणि त्याला जिरू दिलं पाहिजे. Store water wherever possible. ज्या ठिकाणी वॉटर हे म्हणजे शक्य आहे त्या ठिकाणी ते साठवून ठेवलं पाहिजे, साठवलं पाहिजे. आपण रेन वॉटर आपण हार्वेस्टिंग करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तो पॉईंट इथे क्लिअर होतोय. Reuse water wherever possible. जिथं शक्य आहे ते पाणी पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो. Remember, stored water does not become stale at once. मुळीच बघा, हे हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की साठवलेलं पाणी आपण म्हणतो ते शिळं कधीच होत नाही. लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे आपली धारणा असते की पाणी शिळं झालं, तर पाणी शिळं कधीही होत नाही. तर हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वॉटरची एक समरी म्हणून आपण या ठिकाणी पाहूयात. एक एक छोटीशी एक आपली पी पी टी आहे. Water water is the essence of life. या ठिकाणी आपण पाहिले, water is indispensable for all living things. It exist in three states: solid, liquid, gas. It is colourless. पाण्याला रंग नसतो, पाण्याला टेस्टलेस आहे, ते चव नसते आणि ऑडरलेस आहे, त्याला वाससुद्धा नसतो. And acts as a universal solvent. ते युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणून ॲक्ट करतं. मग या ठिकाणी हे पाहिलेलं आहे, while ninety seven percent of earth water is salty, a small quantity of fresh water is available, regulated through the water cycle. Water is life. Water हे लाईफ म्हणून आपण पाहतोय. त्यासोबतच water scarcity a global challenge. Uncontrolled water use या ठिकाणी होतोय, त्यामुळे वॉटरची स्कार्सिटी निर्माण होते. Industry and farming has led to severe water shortage. Block water, पाणी अडवलं पाहिजे. Let it percolate into the ground. पाणी आपण त्यांना पाण्याला काय करू द्यायचं, त्याला पाण्याला झिरपू द्यायचं वॉटरमध्ये, ग्राउंडमध्ये, हे आपण लक्षात ठेवायचे. Store water, utilize all possible storage method. ज्या काही पॉसिबल मेथड आहेत स्टोरेजच्या त्या यूज करायच्या. Reuse water, max maximize water use wherever possible. शक्यतो पाण्याचा पुनर्वापर आपण करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. बघा, नक्कीच या भागामध्ये तुम्हाला वॉटर हा भाग म्हणजे नॅचरल रिसोर्सेसमधला वॉटर जो पार्ट आहे तर तो पार्ट तुम्हाला समजला असेल असं या ठिकाणी व्यक्त करू आणि या ठिकाणी थांबूयात. Thank you so much. Thank you.